नमस्कार, मी Megha आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपण आज तीन साहित्यामध्ये एकदम छान असं Syrup, चॉकलेट Syrup कसं बनवायचं ते बघतोय. एकदम हर्षेजच्या चॉकलेट सिरपसारखी याची टेस्ट आहे आणि तेही अर्ध्या किमतीत होतं. तर माझ्याकडे इकडे डार्क कंपाऊंड चॉकलेट होतं. जर तुमच्याकडे चॉकलेट नसेल तर त्याच्यासाठी कोकोआ पावडर, जर तुम्हाला कोकोआ पावडर वापरून जर Syrup बनवायचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर इथे मी चॉकलेट आहे ते बारीक कट करून घेते. अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने कट करायचं, म्हणजे इझिली ते कटही होतं आणि मेल्ट करायलाही आपल्याला सोपं जातं. त्याच्यामुळे अशा पद्धतीने मी एक 100 ग्राम चॉकलेट छान अशी बारीक कट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला एक वाटीचं मेजरमेंट सेट करायचं आहे, त्यामुळे मी ही चॉकलेट वाटीमध्ये काढून घेते. तर बघू शकता ही वाटी आपली एक वाटी झालेली आहे. तर तितकंच मी दूध इथं घेतलेलं आहे, जितकं चॉकलेट होतं तितकंच दूध आपल्याला वापरायचं आहे. तर एका भांड्यामध्ये मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे, सोबतच त्याच्यामध्ये मी एक चमचा बटर घालणार आहे. बटरमुळे खूप छान अशी शाईन येते त्याला, त्याच्यामुळे बटर ॲड करायचं. बटर नसेल तर तुम्ही कोकोनट ऑइल वापरू शकता, ते एक चमचा आपल्याला वापरायचा आहे. बटर पूर्णपणे वितळलं की त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये चॉकलेट घालायचं आहे. त्यानंतर चॉकलेट आपण पूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे. तर चॉकलेट वितळत असताना कंटिन्युअस आपण हे असं चालवत राहायचं आहे, नाहीतर काय होतं चॉकलेट खाली तळाला राहतं, मग ते करपू शकतं आणि त्याचा वेगळा स्मेल येतो. तर छान चॉकलेट वितळलं, त्याच्यानंतर मी पाऊण वाटी साखर घातली आहे, म्हणजे जितकं चॉकलेट होतं त्याच्या 1/4 आपल्याला साखर घालायची आहे. ते छान असं मेल्ट करून घ्यायचं आणि हे फक्त आपल्याला गॅसवरती 3 ते 4 मिनटापर्यंत शिजवायचं आहे आणि तेही लो फ्लेमवरती आपल्याला हे शिजवायचं आहे. फ्लेम अजिबात हाय करायची नाही आहे. तर इथं बघू शकता छान अशी कन्सिस्टन्सी याला आलेली आहे आणि आता तुम्हाला थोडंसं हलकं पातळ दिसतं आहे. थंड झाल्यानंतर हे थिक होतं. तर आपण याला एक अर्धा पाऊण तास थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झालं की मग दाखवते. तर इथं बघू शकता पूर्ण थंड झाल्यानंतर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, मस्त अशी झालेली आहे, एकदम परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही हर्षेजचं Chocolate Syrup घेतलं तर तुम्हाला असंच तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी भेटेल. तर माझ्याकडे Chocolate Syrup आता संपलं होतं म्हणून मी हे बनवलेलं आहे. माझ्या मुलीला खूप आवडतं, ती ब्रेडला चपातीला लावून हे खाते आणि खूप टेस्टी लागतं. तर तुम्हीही नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन आणि छान अशा साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.